सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सी पी मुंबई पोलीस भरतीबद्दल एक दोन तीन तासापूर्वी तुमच्यापर्यंत व्हिडिओ सांगितलेला होता की सी पी मुंबईचे हॉल तिकीट यायला सुरू झालेले आहेत आणि मी टेलिग्रामवरती मेसेज पण टाकलेला होता की दिनांक पंचवीस ऑगस्टपासून ते एकतीस तारखेपर्यंतचे हॉल तिकीट हे येणार आहेत आणि जवळजवळ सतरा हजार मुलांचं फिजिकल होणार आहे. हा मी मेसेज तुम्हाला टेलिग्राम टाकलेला होता आणि कशा पद्धतीनं ते ॲज it is आहे तुम्हाला मला या व्हिडिओच्या माध्यमातून एक जी आर आलेला आहे आणि ते ऑफिशियल जे वेळापत्रक आहे सी पी मुंबई पोलीस भरतीबद्दल चौथ्या सत्रातलं जे वेळापत्रक आहे ते आउट झालेलं आहे, ते तुमच्यापर्यंत आता मी पोहोच करणार आहे. सो या महत्त्वपूर्ण चॅनलसाठी सांगतोय, जे ऑफिशियल अपडेट असते जी अगोदरच असते, म्हणजे व्हायच्या अगोदरच पूर्णपणे तुमच्यापर्यंत पोहोच केली जाते हक्कानं, अगदी कोणताही स्वार्थ न बाळगता. आपली मुलं, दुसऱ्याची मुलं, परकी मुलं असला विषय आमच्यामध्ये येत नाही. जेवढ्यांनी विश्वास ठेवला त्यांच्यापर्यंत प्रामाणिक राहायचं, एवढा एकच ध्यास, एकच विश्वास घेऊन हा चॅनल पुढे चाललाय. मग आज सगळ्यात जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सो आपण पहिला ऑफिशियल जी आर आहे तो जी आर पहिला वाचूयात आणि then पूर्ण विश्लेषण पुढं असणार आहे. पोलीस आयुक्तालय आयुक्त कार्यालय जे काही मुंबईचं आहे तिथून हा जी आर आलेला आहे. दिनांक एकवीस ऑगस्टचा हा जी आर आहे ऑफिशियल. तर बघायला गेलं तर मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस बद्दल हा आहे जी आर. तर विषय काय आहे बघूया. तर मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी पुरुष उमे उमेदवारांना बोलवण्याबाबत, म्हणजे जे पुढच्या सत्रातील वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकचं पूर्ण लिस्ट याच्यामध्ये दिलेले आहे. तर बघूयात, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस करता पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर मुंबई या मैदानावर अकरा आठ दोन हजार चोवीस पासून घेण्यात येत आहे. म्हणजेच C P Mumbai police constable male कॅन्डिडेटचं जे ग्राउंड आहे ते अकरा ऑगस्ट पासून सुरू झालेलं आहे. तुम्हाला वारंवार मी सांगतोय आणि जी आर मध्ये पण सांगितलेलं आहे. लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर मुंबई या मैदानावर पोलीस शिपाई पदाच्या उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक पंचवीस आठ ते एकतीस आठ, म्हणजे मी टेलिग्रामला जे सूचना दिलेली होती की पंचवीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत हॉल तिकीट आलेले आहेत आणि वेळापत्रक पण त्याच पद्धतीनं आणि ते त्याच पद्धतीनं झालेलं आहे. तर पंचवीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत शेड्यूल यांनी दिलेलं आहे. तर पुरुष उमेदवारांची वेळापत्रकासह यादी सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. या जी आर मध्ये जे काही जो पहिला मथळा आहे पूर्णपणे अर्थ दिलेला आहे तिथं, त्याच्यामध्ये खाली पूर्ण विश्लेषण सोबत वेळापत्रक कुणाचं कोणत्या दिवशी आहे, किती मुलं होणार आहेत हे सुद्धा मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी शारीरिक मोजमाप मैदानी चाचणी प्रक्रियेकरिता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, चालक चालक जो परवाना आहे तो घेऊन वेळेत उपस्थित राहावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. तसंच इतर कोणतेही मूळ कागदपत्र घेऊन येऊ नयेत.
हे जर कोणतेही मूळ कागदपत्र घेऊन येऊन म्हणून सांगितलेलं आहे. फक्त तुमचं हॉल तिकीट झेरॉक्स, ते पण दोन तीन झेरॉक्स मारा. कुठं हरवलं, कुठं निवड झाली तुमची तर तुम्हाला एक एक्स्ट्रा असू दे जवळ म्हणून दोन तीन फोटो सुद्धा एक्स्ट्रा घेऊन जायचं आहे. एक आवेदन अर्जाचे दोन झेरॉक्स सोबत घेऊन जायचं असावेत म्हणून, कुठेही जात नाहीत आणि गेले तर काय फरक पडत नाही, झेरॉक्स असतात, समजलं का? सो दोन तीन ह्या गोष्टी घेऊन जायचं आहे. आणि एक तुमचा पार कोणतेही आयडेंटिटी कोणतीही आयडेंटिटी ज्याच्यावरती तुमचं बर्थ डेट जे तुमच्या फॉर्मवरती असेल आणि ते सेम जुळेल तेच पाहिजे. जर आवेदन अर्जावरती बर्थ डेट वेगळी असेल आणि आयडेंटिटीवर वेगळी असेल तर तुम्हाला तिथनं आत घेणार नाही, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं दोन सेम होणाऱ्या जे हे असतील आयडेंटिटी त्या घेऊन तुम्हाला जायचं आहे. बाकीचे पुढचे जे पॅसेज असतो त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सिंथेटिक शूजला परमिशन नाही आहे, कोणी घेऊन जायचं नाही आणि सिंथेटिक ग्राउंडला कोणत्याही पद्धतीनं अडथळे निर्माण होतील असे कोणतेही शूज वापरायचे नाहीत, म्हणजेच स्पोर्ट्स शूज वापरायचे आहे. एक ऑगस्टचा जे आर एल होता आणि त्याच्यामध्ये जे काही सिंथेटिकवरती स्पाईक शूजला बंदी आणलेली होती हे तुम विश्लेषण पूर्णपणे याच्यामध्ये दिलेलं असतं, मी पूर्ण वाचत नाही. तर आपण आता बघणार आहोत, हे झालं स्टार्टिंगचं पेज. तर पंचवीस ऑगस्टपासून एकतीस ऑगस्टपर्यंत किती मुलांचं फिजिकल होणार याचं विश्लेषण आपण आता ह्याच्या पुढं कंटिन्यू बघणार आहेत. तर बघायला गेलं तर पंचवीस ऑगस्ट पहिला दिवस चौथ्या शेड्यूलमधला, तर एक ते दहा हजार पाचशे नंबरची जी सिरीज आहे, एक ते दहा हजार पाचशे नंबरची जी सिरीज आहे त्या सर्व मुलांचं ग्राउंड हे पंचवीस ऑगस्टला होणार आहे. म्हणजेच एकंदरीत दहा हजार पाचशे मुलांचं ग्राउंड हे पंचवीस ऑगस्टला होणार आहे. सव्वीस ऑगस्टला दहा हजार पाचशे एक ते एकवीस हजार नंबरची जी सिरीज आहे त्या सर्व मुलांचं ग्राउंड होणार आहे. म्हणजे सव्वीस ऑगस्टला दहा हजार पाचशे मुलांचं ग्राउंड होणार आहे. सत्तावीस ऑगस्टला एकवीस हजार एक नंबरचं सिरीज ते एकतीस हजार पाचशे नंबरच्या सिरीजची जेवढी काही विद्यार्थी असतील त्यांचं ग्राउंड सत्तावीस तारखेला होणार आहे. तर ते होणार आहेत एकंदरीत दहा हजार पाचशे मुलांचं ग्राउंड. अठ्ठावीस तारखेला एकतीस हजार पाचशे एक ते बेचाळीस हजार नंबरच्या सिरीजची जेवढी काही मुलं असतील त्यांचं अठ्ठावीस ऑगस्टला ग्राउंड होणार आहे. म्हणजेच अठ्ठावीस तारखेला एकंदरीत दहा हजार पाचशे मुलांचं ग्राउंड होणार आहे. एकोणतीस ऑगस्टला बेचाळीस हजार एक ते बावन्न हजार पाचशे पर्यंतचे जे काही नंबरची सिरीज आहे त्या सर्व मुलांचं ग्राउंड हे एकोणतीस ऑगस्टला होणार आहे. म्हणजे एकोणतीस ऑगस्टला सुद्धा दहा हजार पाचशे मुलांचं ग्राउंड हे पूर्ण होणार आहे. तीस ऑगस्टला बावन्न हजार पाचशे एक ते त्रेसष्ट हजार नंबरच्या सिरीजची जेवढी काही विद्यार्थी आहेत त्यांचं ग्राउंड हे तीस ऑगस्टला होणार आहे. आणि याच्यामध्ये तीस ऑगस्टला एकंदरीत दहा हजार पाचशे मुलांचं फिजिकल हे होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट, ज्याच्यामध्ये त्रेसष्ट हजार एक ते त्र्याहत्तर हजार पाचशे मुलांचं, बघा त्रेसष्ट हजार एक ते त्र्याहत्तर हजार पाचशे नंबरचे जे सिरीज आहेत वेळापत्रकामध्ये दिलेल्या सिरीजचं, त्याच्यामध्ये जवळजवळ दहा हजार पाचशे मुलांचं फिजिकल हे सुद्धा एकतीस ऑगस्टला होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. परत सांगतोय, पंचवीस ऑगस्टला दहा हजार पाचशे मुलं, सव्वीस ऑगस्टला दहा हजार पाचशे मुलं, सत्तावीस ऑगस्टला दहा हजार पाचशे मुलं, अठ्ठावीस ऑगस्टला दहा हजार पाचशे मुलं, एकोणतीस ऑगस्टला सुद्धा दहा हजार पाचशे मुलं, तीस ऑगस्टला सुद्धा दहा हजार पाचशे मुलं आणि एकतीस ऑगस्टला सुद्धा दहा हजार पाचशे मुलांचं फिजिकल होणार आहे. म्हणजेच जवळजवळ पंचवीस ऑगस्टपासून ते एकतीस ऑगस्टपर्यंतच्या चौथ्या सत्रातील त्र्याहत्तर हजार पाचशे मुलांचं फिजिकल होणार आहे. त्र्याहत्तर हजार पाचशे मुलांचं फिजिकल होणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. एकंदरीत हे झालं जवळजवळ सात दिवसामध्ये त्र्याहत्तर हजार पाचशे म्हणजे साडे त्र्याहत्तर हजार मुलांचं फिजिकल हे एकतीस ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. हे आहे चौथ्या सत्रातील वेळापत्रक जे आउट झालेलं आहे आता दोन तीन मिनिटापूर्वीच. आणि मी सगळं दुपारच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आज संध्याकाळपर्यंत वेळापत्रक येऊन जाईल सगळ्यांचं, ॲज it is झालेलं आहे. टेन्शन काय घेऊ नका, जोपर्यंत मी सोबत आहे सगळ्या गोष्टी ह्या खऱ्या ठरणार, लक्षात ठेवायचं. कारण की ह्या गोष्टीसाठी धडक्या मारावं लागतात, कॉन्टॅक्ट करावं लागतात, एक्सपिरियन्स पण आहे स्वतःचा पंधरा वर्षाचा, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काही गरज नाही आहे. जेवढं काही सांगतो तेवढं ॲज it is होणार म्हणजे होणार, यात काही शंकाच नाही आहे. फक्त विधानसभेच्या इलेक्शनामुळं एक महिना सापडल्यामुळं थोडंसं ग्राउंड बाकीची सगळी प्रोसेस ही स्लोली व्हायला सुरू झालेली आहे सगळ्याच घटकातील, मुंबईचा नाही आहे, सवर ओव्हरऑल जे महाराष्ट्रातील जे घटक राहिलेले आहेत त्याच्यामध्ये सगळेच घटक स्लोली झालेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? त्याचबरोबर सी पी मुंबई ग्रामीण पोलीस पुणे याचं सुद्धा लेखी परीक्षा पुढे गेलेली आहे, ती सुद्धा आली की अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करणार आहोत. पण सी पी मुंबईला आता एकंदरीत त्र्याहत्तर हजार पाचशे मुलांचं वेळापत्रक हे ऑफिशियल आउट झालेलं आहे. त्यामुळं उर्वरित जे घटक आहेत किंवा उद्या सकाळी हे त्र्याहत्तर हजार पाचशे मुलं ॲड झाल्यानंतर किती मुलांचं ग्राउंड राहणार आहे हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. एकंदरीत किती मुलांचं ग्राउंड राहणार आहे किंवा किती मुलांचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड फक्त राहील हे पण सांगणार. त्यानंतर कधी कुठलं ग्राउंड चालू होईल हे सुद्धा उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार, लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाचा मुद्दा तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. ऑफिशियल हॉल तिकीट आलेले आहेत. एकंदरीत पंचवीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंतचे चौदा सत्रातले हॉल तिकीट हे ऑफिशियल आलेले आहेत, तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे, तुम्ही तुमच्या वेळापत्रकमध्ये चेक करायचं आहे कोणत्या दिवशी किती वाजता तुमचं ग्राउंड आहे, सगळं चेक करून पाठीमागचे जवळजवळ तीस चाळीस व्हिडिओ आहेत की ग्राउंडच्या अगोदर कशा पद्धतीने बिहेव करायचं, कशा पद्धतीने जायचं आहे, कशा पद्धतीने खायचं आहे, पाच सहा दिवस आधी ग्राउंड कशा पद्धतीने करायचं आहे, हे सगळी सूचना तुम्हाला वारंवार मी दिलेली आहे. सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर अशाच ऑथेंटिक आणि ऑफिशियल इन्फॉर्मेशनसाठी हक्काने चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. हा जी आर ऑफिशियल मी थोड्याच वेळात एक तासाभरात आपल्या चॅनलवरती टाकणार आहे, तिथे जाऊन तुम्ही सुद्धा तुमचे जे वेळापत्रक आहे ते सुद्धा चेक करायचं आहे. त्याचबरोबर ह्या व्हिडिओला शेअर लाईक करायला विसरायचं नाही. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.